लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या भागामध्ये घरामध्ये सगळी नैनाच्या डोहाळ जेवणाची लगबग चालू असते. साडीवाला आलेला असतो, कपड्यांची खरेदी चालू असते. त्याच वेळेला रोहिणी आणि राहुल यांचं मात्र कारस्थान चालू असतं. यांना आता कशा पद्धतीने धमाका करायचा, कशा पद्धतीने नैनाचं सत्य बाहेर आणायचं, हे सगळं हे सगळं त्यांचं प्लॅनिंग चालू असतं. त्यावेळेला राहुल सांगत असतो, मम्मा तुझ्या डोक्यात तरी काय आहे, तू काय विचार केलेला आहेस, म्हणजे तुला नैनाचं सत्य समोर आणायचं आहे, पण ते कशा पद्धती तू सत्य समोर आणणार आहेस? यावर ती रोहिणी सांगते, मला न नैनाला डोहाळ जेवणासाठी तयार करायचं आहे. नैनाच्या डोहाळ जेवणासाठी ज्या वेळेला मी तिला तयार करेन ना त्याच वेळेला त्याच वेळेला तिचं पोट मला दिसणार आणि मग सगळ्यांच्या समोर आता मी तमाशा करणार. या दोघी दोघी बहिणी जरा काही हू का चूक केलं नाही तरी स्वतःची चूक कबूल करत नाहीत आणि आरेला कारे करत दरवेळेला माझ्यावरती कुरघोडी करत आल्यात. पण आत्ता आत्ता मी त्यांची ही कुरघोडी चालवून घेणार नाही आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा या दोन्ही बहिणींना मी आता धडा शिकवणार, असं म्हणत आता इकडे रोहिणी सांगायला लागते, ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर सगळ्यात पहिल्यांदा प्रूव्ह कुणी केलं होतं, कलानेच प्रूव्ह केलं होतं ना की नैना नैना प्रेग्नंट आहे. मग ज्या वेळेला ती रिपोर्ट आणायला गेली तर तिला कसं समजलं नाही की नैना प्रेग्नंट नाही आहे? त्यामुळे मला खात्री आहे काहीही झालं तरी तिला ही गोष्ट माहितीच होती. तिला माहिती होतं की नैना प्रेग्नंट नाही आहे, तरीसुद्धा तिने हे सगळं केलेलं आहे आणि मी तिला या सगळ्यामध्ये आता काही स्वस्त बसू देणार नाही आहे. दोघींच्याही या घरामधून धूमधडाक्यात वरात मी काढणार आणि माझा सगळा आत्तापर्यंतचा हिशोब चुकता करणार, असं म्हणत ती आता हिशोब चुकता करण्याच्या गोष्टी करत असताना इकडे आता साडीवाल्याचं फायनल काय करायचं हे बोलवण्यासाठी आबांनी आता इकडे कलाला रोहिणीला बोलवायला पाठवलेलं असतं. मग रोहिणीला बोलवण्यासाठी ज्या वेळेला कला आता येत असते तोपर्यंत रोहिणीचं शेवटचं वाक्य तिच्या कानावरती पडतं की हिशोब चुकता करायचा आहे. त्यावेळेला आता इकडे कला म्हणते, हो सगळाच हिशोब चुकता करण्याची वेळ तर आलेली आहे. कला हे बोलते आणि मग मात्र आता इकडे रोहिणी गडबडते, नक्की हिने काय ऐकलंय आणि नक्की हिने काय ऐकलं नाहीये, माझ्या विरुद्धचं सगळं ऐकलंय का? मग कला तिकडे येऊन आता उभी राहते. कला उभी राहिल्यावरती त्याच वेळेला मग आता इकडे कला म्हणते, हो हिशोब तर सगळाच तुमचा चुकता होणार, यावरती रोहिणी म्हणते, काय बोललीस? तर आता इकडे कला सांगायला लागते, नाही तो जो कोणी साडीवाला आहे ना त्या साडीवाल्याचं सगळं फायनल झालेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे हे फायनल झाल्यानंतर आता ही शोप आबा म्हटले म्हणजे ते सगळं आता चुकताच करायचं आहे ना. यावरती रोहिणी म्हणते, हो मी खाली येते आहे. पण कलाला या दोघांचे पडलेले चेहरे दिसतात आणि त्यावरती मग आता कला सांगायला लागते, तुम्ही दोघंजणं खूप काही महत्त्वाचं बोलत होतात का? मी इथे येऊन तुम्हाला डिस्टर्ब केलं का? यावरती रोहिणी सांगते, नाही नाही, आम्ही डोहाळ जेवणाबद्दलच बोलत होतो. तोपर्यंत कला आता इकडे रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती अद्वैतला सांगायला लागते, मी तुझ्यासाठी कुर्ता सिलेक्ट केलेला आहे, जरा तरी घालून बघ ना कुर्ता कसा दिसतोय ते. यावरती अद्वैत म्हणतो, तू घेतलास ना कुर्ता, ठीक आहे, मी नंतर घालून बघेन. यावरती कला म्हणते, असं काय करताय करतोस, अरे बघ तरी कुर्ता नीट बसतोय का, त्याचं फिटिंग व्यवस्थित आहे का, काय गोष्टी आहेत ही गोष्ट आता जरा बघितलंस तरच तुला समजेल ना. असं म्हणत कला त्याला आता कुर्ता घालून बघायला सांगत असते. त्यावेळी ती अद्वैत म्हणतो, अगं नको घालून बघायला. कला म्हणते, ठीक आहे, तुला घालून नाही ना बघायचा तर किमान मी कुर्ता लावून तरी बघते, जेणेकरून तो बसतोय की नाही कळेल. असं म्हणत असताना कला त्याला कुर्ता लावते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, ठीक आहे राहू दे, हा कुर्ता मला बसेल फिटिंगला. तोपर्यंत अंजू येते आणि तुम्हाला दोघांना खाली बोलवलंय आबांनी असं सांगायला लागते. मग दोघंजणं खालच्या दिशेने जायला निघतात. त्यावेळेला आता इकडे अद्वैत म्हणत असतो, तुझंच आहे, तूच हे सगळं करत असतेस. कला म्हणते, किती तोंड वाकडं करतोस. अद्वैत म्हणतो, मी तोंड वाकडं नाही करत आहे, माझे ना कान वाकडे झालेत कान, कारण ना सतत तुझी बडबड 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 ऐकून माझ्या कानालाच आता वाकडेपणा आलाय. असं म्हणत नेहमीप्रमाणे भांडत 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 दोघंजणं आता इकडे खाली येतात. तोपर्यंत कला समोरचं डेकोरेशन बघते आणि अरे वा, किती छान डेकोरेशन केलेलं आहे, खूपच सुंदर डेकोरेशन आहे असं म्हणत कला खूप खुश होते. पाळणा लावलेला असतो, कोणीतरी येणारं येणारं म्हणून छानपैकी सगळं डेकोरेशन केलेलं असतं. कला ते डेकोरेशन पाहते, खूपच खुश होते. तोपर्यंत तिकडे आता सोहम येतो. सोहम आल्यावरती कला त्याला म्हणते, काय रे, खूपच छान डेकोरेशन केलंयस तू. सोहम म्हणतो, हो वहिनी, तू ज्याप्रमाणे सांगितलंस ना सगळं डेकोरेशन तसंच झालेलं आहे. इकडे नैना राहुलचा कॉल आलेला असतो, नैनाला सौरवचा कॉल आलेला असतो आणि आता सौरव तिला पैशाबद्दल विचारतो. नैना सांगते, हे बघ, तू सारखं सारखं फोन करून इथे मला जे काही डिस्टर्ब करतोयस ना तर त्यामुळे घरामध्ये संशय येईल. अरे मी पैशाची व्यवस्था केलेली आहे, पैसे तर मला भेटलेले आहेत आणि ते पैसे घेऊन मी तुझ्याकडे यायलाच निघालेले आहे, पण इकडे घरामध्ये माझ्या डोहाळ जेवणाचा खूप मोठा घाट घातलेला आहे आणि डोहाळ जेवणाचा घाट घातल्यामुळे मला तिकडे येता येत नाही आहे. तू काळजी करू नकोस, मी ना पैसे देईन. तू उगाचच सारखं सारखं फोन करून मला इकडे ब्लॅकमेलसुद्धा करू नको, असं म्हणत नैना आता इकडे सौरवसोबत बोलत असते. तोपर्यंत मागे येऊन उभी राहते रोहिणी आणि रोहिणी तिच्या खांद्यावरती हात ठेवते. आता नैना चांगलीच घाबरते आणि आता ती म्हणते, मॉम इन लॉ तुम्ही? यावरती रोहिणी सांगायला लागते, हो अगं तू इथे काय करतेस? हे बघ थोडं आता खाऊन घे, कारण सगळ्या बाकीच्या गडबडी सुरू झाल्या ना की तुझ्या खाण्यापिण्याकडे अजिबात लक्ष देता येणार नाही तुला, त्यामुळे थोडंफार तू खाऊन घे, खाल्ल्यावरती जरा तरतरी येईल. मग ती फोन ठेवते. सौरभ इकडे हॅलो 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 करत असतो, पण नैना फोन ठेवते आणि आता ती इकडे लगेचच रोहिणीच्या सोबत आत येते. रोहिणी म्हणते, किती खोटारडेपणाचा ही बाई कळस करेल, म्हणजे हिला खोटं बोलण्यासाठी अजिबात कोणत्याही गोष्टीची हे करायला लागत नाही, ही तर याच्यावरती पुस्तकच लिहू शकते पी एच डीवरती, असं म्हणत रोहिणी आता नैनाला घेऊन आत येते. सगळेजण पोहे, कांदा पोहे आणि चहा घेत असतात. ज्या वेळेला कांदा पोहे आणि चहा यांचे आता आबा सांगतात, खरं तर महाराष्ट्राचा सगळ्यात महत्त्वाचा नाश्ता पवे आणि आता चहा. हा नाश्ता जर वेळेमध्ये मिळाला तर कोणत्याही बाबतीत आपल्याला काही दुसरं दिवसभर बघायला नको. तोपर्यंत रोहिणी येते आणि रोहिणी सांगायला लागते, हे बघ नैना, आज न काही झालं तरीसुद्धा तुला मी तयार करणार आहे. नैना आता चांगलीच गडबडते, मला या तयार करणार म्हणजे आता यांना माझी पोलखोल होणार. अरे बापरे, नाही नाही, माझी पोलखोल यांच्यासमोर होता कामा नये, पण आता काय सांगू या बाईला. तोपर्यंत मात्र आता इकडे नैना म्हणते, नाही नाही, मी होईन ना तयार. कला म्हणते, अगं असं काय करतेस, त्या इतक्या आवडीने तुला सांगतायत की त्या तुला तयार करतील. यावरती संगीता सांगते, हो हे करायला नशीब लागतं, म्हणजे सासूने इतके लाड करण्यासाठी इतकं मोठं नशीब लागतं, जे नशीब तुला मिळाले आणि तू ते नशीब टाळते असते काही नाही, तुझी सासू तुला तयार करणार. असं म्हटल्यावरती तिकडे आता सरोज येते आणि आता ती अद्वैतच्या बाजूला बसते. अद्वैतच्या बाजूला सरोज बसते आणि आता सरोज सांगायला लागते, हे बघ अद्वैत, मी तुझ्यासाठी खूप छान कुर्ता आणलेला आहे, आजच्या कार्यक्रमाला तू हाच कुर्ता घालायचा. असं म्हटल्यावरती आता मात्र कला तो कुर्ता पाहते आणि ती विचार करते की मी सुद्धा ह्यांना कुर्ता आणलेला आहे. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, आई कुर्ता खूप छान आहे, आणि तो कलाकडे बघतो. त्यावरती कला म्हणते, खरंच कुर्ता खूपच छान आहे. आणि आता तू हाच घाल हं चांदेकर कुर्ता. यावरती सरोज चिडते आणि तुला कोणी सांगितलंय कोणी सांगितलंय या सगळ्याच्या मध्ये पडण्याची तुला काहीही गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू या सगळ्यामध्ये अजिबात मध्ये पडू नको, आमचं आम्ही बघून घेऊ काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, आई अगं जाऊ दे ना, तू कशाला तिच्यावरती एवढा रागराग करतेस, मी हाच कुर्ता घालणार आहे आणि आता तू नको चिडचिड करूस, असं म्हणत ती तो आता तिला शांत करतो. कला आता मनातल्या मनात म्हणते, मी अद्वैतला कुर्ता आणला होता ठीक आहे, पण आता त्याच्या आईने आणलेलाच कुर्ता तो घालणार, असं म्हणत ती आता मनातल्या मनात थोडीशी उदास होते. तोपर्यंत रोहिणी आता इकडे नैनाला खाली बसवते आणि जरा सावकाश बस बरं, उगाचच काही गडबड करू नकोस. तोपर्यंत इकडे आता राहुल येतो आणि सगळी धावपळ करत असतो. त्याच वेळेला आता इकडे नैना काहीतरी ओरडते आणि त्यावेळेला आता मात्र रजनी म्हणते, बघितलंस राहुल, तुझा मुलगा तुझ्यासारखाच द्वाड आहे, नैनाच्या पोटामध्ये लाथा मारतोय, हो ना ग नैना? नैना सांगते हो. त्यावरती आता इकडे रोहिणी म्हणायला लागते, अच्छा नैना, अगं मला सुद्धा हे फिलिंग घ्यायचं आहे, बाळ कशा पद्धतीने लाथ मारतं, बाळ काय करतं हे सगळं मला सुद्धा जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मला तुझ्या पोटाला कान लावू दे. असं म्हटल्यावरती नैना चांगलीच गडबडते. आता जर का या बाईने पोटाला कान लावला तर आता बाळ पोटात नाहीच आहे ही गोष्ट हिला समजायला उशीर नाही लागणार आणि त्यामुळे त्यामुळे आता माझं सगळं बिंग फुटणार. काय करू, हिला कसं गप्प करू? नैना म्हणते नाही नाही, आत्ता सध्या काही ती लातबीत मारत नाहीये. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, अगं पण आपल्या आवडीचं माणूस आजूबाजूला असलं ना की ते लात मारतं असं मी ऐकलंय. अगं मी तर त्याचे इतके लाड करते, माझाच नातू आहे ना तो, त्यामुळे मी आजूबाजूला असल्यावरती नक्कीच नक्कीच तो लाथ मारणार ही गोष्ट नक्की आहे. तू मला अडवू नकोस, मी आता या सगळ्यामध्ये गप्प काही बसणार नाहीये, मला आता माझ्या बाळाची लात ऐकायचीच आहे, माझ्या नातवाची, असं म्हणत ती हट्टाला पेटते. नैना पण हट्टाला पेटते. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला म्हणजे नका तुम्ही हे करू असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज सांगते, रोहिणी म्हणते बोला ना मिसेस खरे, तुम्ही तरी सांगा, तुम्ही तरी बोला ना की काय खरं आहे काय खोटं आहे, तुम्ही तरी हिला समजवा की ही काहीतरी वेड्यासारखं बडबडती आहे ते, मला एकदा तरी बघू दे ना कानाला म्हणजे पोटाला कान लावून. यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते, नैनाताई अगं त्या इतक्या आवडीने हे सगळं बोलतायत तर तू त्यांना कान लावू दे ना, तुझं काय आहे, त्यांना इतकी आवड वाटते आहे तर या सगळ्यामध्ये तू त्यांना का अडवत आहेस, असं म्हणत आता मात्र इकडे कला आणि संगीता या दोघीजणी नैनाला समजवतात. नैनाला समजवत आता त्या सांगायला लागतात, असू दे की त्यांची इतकी हौस आहे तर ती हौस पूर्ण व्हायलाच पाहिजे. असं म्हणत आता दोघीजणी इकडे त्यांना सांगितल्यावरती आता नैनाला काही कारण पण नसतं की या सगळ्यामध्ये नकार का द्यायचा किंवा का हे करायचं. आणि मग आता रोहिणी म्हणते, थांबा नैना. रोहिणी पण किती नाटकी, ती पोटाला कान लावते. आता बा पोटात बाळच नसल्यामुळे आवाज कुठून येणार, तरीसुद्धा ती म्हणते, अगं नैना नैना बाळाने मला ओळखलं. अरे राहुल, तुझ्या बाळाने मला ओळखलं हां, आजी म्हणून मला ओळखलं आणि त्याने संदेशच दिला, बघ तरी बाळ लाथ मारतंय. असं म्हटल्यावरती राहुल मनातल्या मनात हसतो आणि आई किती नाटक करते आहे ही गोष्ट त्याला समजते. रोहिणीचा नाटकीपणाचा कळसच चालू असतो आणि ती नैनाला अडकवण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरण्याचं ठरवते. आणि ती म्हणते, Naina thank you thank you so much, खरंच तू आज माझी खूप मोठी इच्छा पूर्ण केलीस, मला माझ्या नातवाने लाथ मारलेली ऐकायला आली. असं म्हणत ती नैनाला आता मिठी मारते, ओ my baby असं म्हणत असते. राहुल ही सगळी नाटकं पाहत असतो. कलासुद्धा खुश होते. कलाला वाटतं हे सगळं आता व्यवस्थितपणे चाललेलं आहे किंवा या सगळ्यामध्ये आपल्याला आता म्हणजे खरंच नैनाताईचा रोहिणी मॅडमनी स्वीकार केलाय, चला नैनाताईचा संसारसुद्धा मार्गी लागलाय असं तिला वाटायला लागतं. तोपर्यंत नैना विचार करायला लागते, ह्यांना ऐकू तरी कुठून आलं, म्हणजे नैनाला कळतच नाही की नक्की आपल्यासोबत काय चाललंय. आता डोहाळ जेवणासाठी दिनकर आणि आता काजल दोघांनाही आमंत्रण असतं. दिनकर आणि काजल दोघंही जण आता लग्नासाठी म्हणजे डोहाळ जेवणासाठी आलेले असतात. त्यावेळेला इकडे आता सरोज येते. दिनकर येऊन नमस्कार करतो. सरोजच्या तोंडावरती नेहमीप्रमाणे बारा वाजलेले असतात. सरोज रागारागात इकडे तिकडे पाहायला लागते. संगीता म्हणते, आलात तुम्ही? आणि त्यावरती सोहम आता काजलला पाहतो. काजल एकदम एथनिक वेअरमध्ये खूपच सुंदर दिसत असते. ट्रेडिशनल कपडे घातल्यामुळे काजलला एक वेगळाच लुक आलेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे काजल खूप सुंदर दिसत असते. त्यावरती स आता पुढे जाऊन सोहम तिच्याशी काही बोलणार, पण त्याच वेळेला तो विचार करतो, ज्या व्यक्तीने तिच्या आयुष्यातून आपल्याला काढून टाकलेलं आहे त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करणं ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. त्यामुळे आपणच त्या व्यक्तीच्या आयुष्यातून कायमचं लांब गेलेलं बरं. पुन्हा पुन्हा तिला आपल्या आयुष्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न आपण न केलेलाच बरा, असं म्हणत आता तो या सगळ्यामधून कट ऑफ करून तिथून जायला निघतो. आणि ही गोष्ट काजल पाहते. काजलला सुद्धा आपल्याशी सोहम बोलत नाहीये या गोष्टीची खूप खंत वाटत असते, पण सोहमचा निर्णय पक्का असतो. ती सोहमकडे पाहते, पण सोहम तिकडून रागारागात किंवा तिच्याशी न बोलण्यासाठी तिकडून निघून गेलेला असतो. हे सगळं चालू असल्यामुळे काजलच्या डोळ्यात पाणी येतं. मग तोपर्यंत आता इकडे नैनाला सांगायला लागते, रोहिणी चल अगं मी तुला छानपैकी तयार करते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नैना सांगते, नको मला तयार करायची काही गरज नाही आहे. यावरती सरोज रोहिणी आता इकडे संगीताकडे पाहते. संगीताकडे पाहत ती म्हणते, बघा ना मिसेस खरे, तुमची मुलगी कशी वागती आहे, मला या सगळ्यामध्ये तयार होऊ देत नाहीये. हे सुख तरी माझ्यापासून तिला हिरावून घ्यायला सांगू नका. संगीता सांगते, काय चाललंय तुझं? नाही नाही त्या बोलतायत ना, त्या तयार करतील तर जा की तयार होऊन घे. असं म्हटल्यावरती आता नैनाकडे कोणताही पर्याय नसतो. नैना तयार व्हायला जाते. इकडे कलासुद्धा तयार व्हायला येते आणि ती अद्वैतला म्हणते, चल बाहेर हो, मला तयार व्हायचं आहे. अद्वैत म्हणतो, रूम कोणाची आहे? माझी ना. तयार कोण पहिलं होणार? मीच तयार होणार, चल तू बाहेर हो. तर कला सांगते, हे बघ तू मगापासून इथे टाइमपास करत बसला होतास, त्यामुळे आता तयार होण्याचा वेळ माझी आहे. यावरती आता इकडे अद्वैत चिडतो आणि हे बघ टाइमपास वगैरे काहीही करत नाहीये मी, मी या सगळ्यामध्ये इथे आटपत होतो, तू जा. कला सांगते, आता तुला दाखवते. असं म्हणत कला आता तिकडून निघते आणि अद्वैतला गुदगुल्या करायला लागते. गुदगुल्या करत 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 ती अद्वैतला रूमच्या बाहेर काढते. बाहेर आल्यावरती अद्वैत विचार करतो, येऊ दे हिला बाहेर, हिला सुद्धा आता असा गुदगुल्या करेन ना, मग कला छानपैकी तयार होते. इकडे आता अद्वैत तिला गुदगुल्या करण्यासाठी तयार होत असतो. इकडे कला तयार होते आणि आता सुंदर तयार होत ती बेडकडे पाहते. बेडकडे पाहिल्यावरती ती विचार करते की यातल्यापैकी कोणता कुर्ता चांदेकर घालेल. मला माहिती आहे की त्याच्या आईने दिलेलाच कुर्ता तो घालेल, पण मी घेतलेला कुर्ता घातला तर मला आनंद होईल. कदाचित या सगळ्यामुळे आता माझ्या आम्हाला एक संकेतसुद्धा मिळेल देवी आईचा की आमचं नातं खऱ्या अर्थाने हे होतंय. तितक्यात कला बाहेर येते. बाहेर आल्यावरती अद्वैत तिला भॉ करून टाकतो आणि आता घाबरवतो. त्यावरती कला म्हणते, काय चाललंय तुझं? पण त्याच वेळेला अद्वैत कला इतकी सुंदर दिसत असते त्याच्याकडे पाहत असते. आणि आता त्याच्याकडे पाहत राहताना कला म्हणते, कशी दिसते मी? यावरती मग अद्वैत भानावरती येतो. आत्तापर्यंत कलाचं रूप बघण्यामध्ये अगदी तो रममाण होऊन गेलेला असतो, पण कलाने विचारल्यावरती तो म्हणतो, कशी म्हणजे काय, नेहमीसारखी दिसतेस, त्यात काय मोठं. कला म्हणते, त्याला तोंड वाकडं करते आणि ह्याला कधी सरळ बोलता येतच नाहीये. मग कला आत येते आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, आता काय आहे तुझं? हो ना बाहेर. कला म्हणते, एक मिनिट मला जरा सेल्फी काढू दे. असं म्हणत ती फोटो काढण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत अद्वैत म्हणतो, तुला येतं काय फोटो काढायला, दे इकडे मी काढतो. मग कलाला पदर असा घे, पदर तसा घे, अशा पद्धतीने उभी राहा, तशी उभी राहा असं म्हणत तो फोटो काढतो. कला म्हणते, चांदेकर अरे खूपच छान फोटो आलेत. अद्वैत म्हणतो, आलेत ना, मग एक काम कर, आता मला कॉफी बनवून आण. कला म्हणते, हे बघ तू फोटो काढले नसतेस तरीसुद्धा मी कॉफी बनवलीच असती, तू कशाला मला हे सगळं बोलतोयस असं म्हणत कला कॉफी करण्यासाठी निघून जाते. अद्वैत विचार करतो हिचं काय आहे, दरवेळेला आपलं हे नाही ते. आणि मग अद्वैत कुर्त्याकडे पाहतो. कुर्त्याकडे पाहिल्यावरती तो विचार करतो खरे तुला वाईट वाटेल मी जर का आईचा कुर्ता घातला तर, तर पण माझा नाईलाज आहे, मला आईचाच कुर्ता घालायला पाहिजे. पण काय घडतं कुणास ठाऊक, अद्वैत आईचा कुर्ता न घालता इकडे कलाने दिलेलाच कुर्ता घालतो. कला तो कुर्ता पाहते आणि त्यावरती आता ती बघतच बसते. अद्वैत म्हणतो काही बोलायची गरज नाहीये, चांगला दिसतोस हे ते मला माहिती आहे, मी छानच दिसतो असं म्हणत अद्वैत आता कलाकडे पाहतो आणि कला देवी आईचे आभार मानते की मी दिलेला कुर्ता चांदेकरनी घातला. इकडे कलाला जिकडे देवी आईचा संदेश मिळालेला असतो तिकडे संगीताला संदेश मिळतो. दूध एक नाचतं, एक दुसरं दुधाचं पातेलं आतून काढायचं दुधाचं पातेलं पडतं आणि ती रडायला लागते. कले मला खूप भीती वाटते आहे, काहीतरी वेगळा संकेत मिळतोय, म्हणजे एक दुधाचं पातेलं नासलं, एक पडलं, काही विचित्र संकेत नाही ना? कला म्हणते नाही गाई, तू नको काळजी करूस असं म्हणत कला देवी आईच्या इकडे दिव्याच्या इथे येते. दिवा फडफडत असतो. मग कला तो दिवा विझण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला कला दिवा विझण्यापासून थांबवत असते तो दिवा विझून जातो. मग कलाला पण मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते, काय झालं असेल, आईच्या मनामध्ये जे काही घालमेल चालू आहे ती खरी आहे का, तिला जे वाटत असेल ते खरं आहे का असं म्हणत कला आता तो दिवा थांबवण्याचा प्रयत्न करते, पण अखेर दिवा विझतो. आता या सगळ्यामध्ये कलाला सुद्धा दोषी धरून रोहिणी बाहेर काढण्यामध्ये यशस्वी होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.